नमस्कार मंडळी, राधे राधे. Welcome back to my mini vlog. तर आजचा व्लॉग आहे एकादशी विशेष. तर आज आहे वरुथिनी एकादशी आणि वरुथिनी एकादशीला जे कोणी व्रत करतं त्याला सुवर्णदान केल्याचं पुण्य भेटत असतं. तर दर एकादशीप्रमाणेच मी राधा आणि कृष्णाचा पंचामृत आणि अभिषेक वगैरे केला. त्याच्यानंतर त्यांना सुंदर स्नान वगैरे घालून त्यांचा छान असा शृंगार केला. आज मी त्यांना ऑरेंज कलरचा ड्रेस आणि कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची पगडी आणि राधा राणीला पिंक कलरची ओढणी आज धारण करवलेली होती आणि ते दोघं खूपच सुंदर दिसत होते. तुम्ही व्हिडिओ त्यांचा शृंगार पाहू शकता. आज खूपच छान त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आज दिसत होतं राधाकृष्णाच्या. आणि आज शृंगार वगैरे करून त्यांचं आवरून मी त्याच्यानंतर दुपारी त्यांना फराळामध्ये केली होती साबुदाण्याची खिचडी, पापडी, लाडू आणि फ फळांमध्ये आज होता आंबा, कारण की आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आंब्याचं मी आज त्यांना नैवेद्य दाखवला होता. त्यानंतर संध्याकाळी मी तुलसी महाराणीची पूजा वगैरे केली. त्यांना धूपदीप दाखवून मंत्र वगैरे पठण करून तुळशीची पूजा केली. त्याच्यानंतर राधाकृष्णाची आरती केली, जे की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुकलेल्या तुळशीच्या काड्यांपासून मी दिवा बनवून त्यांची आरती केली आणि मुलांनाही आरती करायला लावली. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी मी माझा मंत्रजप वगैरे केला, जे की मी रोज करते आणि एकादशीच्या दिवशी थोडा जास्त करते. त्यानंतर मी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं आणि परत रात्रीच्या नैवेद्यात आज फलाहार होतं, भगरीची इडली, ज्याला वरई असंही म्हणतात, त्याची इडली मी बनवली होती. त्यानंतर रात्री झोपायच्या आधी राधा आणि कृष्णाची मी खसच्या अत्तरनी सगळी मालिश वगैरे केली, त्यांना छान असं अत्तर वगैरे लावून, कारण की खस हे ना थोडं इफेक्ट त्याचा गार असतो आणि उन्हाळ्यात आहे ना खसचंच अत्तर, खस, गुलाब किंवा चंदनाचं अत्तर मी राधाकृष्णाच्या सेवेसाठी वापरत असते. त्या खसच्या अत्तरनी मी त्यांची छान मालिश वगैरे करून त्यांचं डोकं वगैरे चेपून दिलं. त्याच्यानंतर त्यांचे हातपाय चेपून दिले, कारण की दिवसभर ते असे बसलेले असतात, त्यांचे हातपाय दुखत असतील ह्या भावनेने मी त्यांचे छान हातपाय वगैरे चेपून दिले, कारण की त्यांची झोपायची वेळ झालेली होती. त्याच्यामुळे हातपाय चेपून मग मी त्यांना झोपी लावणार होते. पण झोपायच्या आधी रोज मी रोजच्याप्रमाणे त्यांना पाणी आणि दुधाचा पुन्हा एकदा झोपण्याआधी नैवेद्य दाखवला होता. तर आधी मी त्यांना जल दिलं, त्याच्यानंतर दुधाचा नैवेद्य त्यांना दाखवलेला होता आणि तेवढं करून मग मी त्यांना झोपी लावलेलं होतं. तर माझे खूप मोठे ब्लॉग नसतात, मी छोटे छोटे ब्लॉग बनवते, जेणेकरून तुम्ही कमी वेळात माझा ब्लॉग बघू शकता. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला राधाकृष्णाची सेवा, त्याचबरोबर सात्विक रेसिपी किंवा एखादं ठिकाण मी एक्सप्लोअर करत असते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर ॲटलिस्ट कमीत कमी फक्त लाईकच्या बटनवर तरी तुम्ही क्लिक करत जावा, कारण की व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. आणि आजचा हा छोटासा मिनी व्लॉग सकाळ ते संध्याकाळपर्यंत राधाकृष्णाची सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राधे राधे, हरी.